Premical Locha. लेखिका Manaswini Lata Ravindra. भाग पहिला.
हॅलो, अगं तू फोन का उचलत नाहीयेस?
अरे शो सुरू आहे माझा, तू शोच्या मध्ये कसं काय कॉल करतोस? बोल, काय झालं?
वाट लागली वाट. खोदेर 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 मियेदा ला ओस्तिया.
तू स्पॅनिश बोलतोयस म्हणजे काहीतरी झालंय. सांग तर काय झालंय?
आई बाबा आलेत,
डोंट वरी, मी माझ्या रूमवर जाते. तसंही मी भाडं उगीच भरतीये तिथे.
त्यांना आपलं कळलंय. त्यांना कळलंय की मी एका मुलीबरोबर राहतो.
कसं काय? तू कसं काय कळू दिलंस?
मी तुला किती वेळा सांगितलंय अनुजा की तुझे आतले कपडे इथे तिथे नको टाकत जाऊस यार. आई सोफ्यावर बसली आणि सोफ्याच्या कुशन खालून तुझी ती ब्रा डोकावत होती. आईनं चिमटीत तिला उचलली आणि म्हणाली, ही कोणाची आहे?
कोणती?
तीच पर्पल जाळीची ट्रान्सपरंट.
काय?
आता अशी सेक्सी ब्रा एखाद्या बॅचलर मुलाच्या घरात, मला सांग काय वाटणार आई बाबांना? हा, काही भलतं सलतं वाटू नये म्हणून मग मला खरं बोलावं लागलं. मला सांगावं लागलं त्यांना की मी एका मुलीबरोबर राहतोय आणि आमचं एकमेकांवर प्रेम आहे.
तू ना आपल्या आयुष्यातले सगळे प्रॉब्लेम्स तुझ्या खरं बोलण्यामुळे होतात.
एक मिनिट, प्रॉब्लेम्स हे खोटं बोलल्यामुळे होतात.
तेच तुला हेच बदलायला हवं. हा तुझा ॲटिट्यूड. थाप मारायचीस ना, एका मित्राला चावी दिली, माहित नाही त्याच्या गर्लफ्रेंडची असेल.
मला नाही जमत तुझ्यासारखं.
Sample complete. Ready to continue?